नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुकरमध्ये झणझणीत असा गावरान पद्धतीचा चिकन रस्सा. ज्यांना जेवण बनवायला फार जास्त वेळ नसतो आणि चिकन खायला खूप आवडतं, ते अगदी कमी वेळेत अशा पद्धतीने गावरान पद्धतीचा चिकन रस्सा कुकरमध्ये बनवू शकतात. तुम्हाला मी हा चिकन रस्सा कसा बनवला हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग गावरान पद्धतीने झणझणीत असा चिकन रस्सा कुकरमध्ये बनवूयात. इथे मी रस्सा बनवण्यासाठी गावरान कोंबडीचं चिकन घेतलं आहे. पाऊण किलो चिकन घेतलं आहे. चार ते पाच वेळा आपल्याला हे चिकन सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकनमधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून व्यवस्थित सर्व पीसेसला हे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा तासही हे चिकन मॅरिनेशनसाठी ठेवू शकतात. मात्र चिकनमधलं संपूर्ण पाणी आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचं आहे, त्यामुळे हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित लागतं. चिकन आपण बाजूला ठेवून आता वाटण तयार करून घेणार आहोत. तीन मोठ्या आकाराचे कांदे मी भाजून घेते आहे. कांदा लवकर भाजला जावा यासाठी त्यामध्ये आपण थोडं तेल घातलं आहे. कमी गॅसवर आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. एकसारखा आपल्याला कांदा सगळीकडनं व्यवस्थित कालवून भाजायचा आहे, म्हणजे एकसारखा भाजला जातो. अशा पद्धतीने आपण वाटणासाठी कांदा आणि खोबरं भाजून घेतलं तर आपल्या रस्स्याला छान तरी येते आणि चवही अगदी मस्त येते रस्स्याची. आपला कांदा आता भाजला गेला आहे, आपण तो बाजूला काढून घेऊ. इथे सुकं खोबरं आपण भाजून घेणार आहोत. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले आहेत, ते आपल्याला भाजायचे आहेत. खोबरंही आपल्याला सोनेरी होईपर्यंत भाजायचं आहे. त्यामध्ये आपण अगदी थोडं तेल घालून ते भाजून घेणार आहोत. तुम्ही जर खोबरं किसून वापरत असाल तर त्यामध्ये तेल घालायची गरज नाही, मात्र अशा प्रकारे आपण खोबऱ्याचे काप केले तर लवकर भाजले जावे यासाठी आपण थोडं तेल घातलं आहे. खोबरंही आपलं सोनेरी रंगावर भाजलं गेलं आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आपण यामध्ये घातलं आहे. लसूण आणि आलं अगदी शेवटी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे, कारण ते फार जास्त आपल्याला भाजून घ्यायचं नाही.
आपलं खोबरं, लसूण, आलं सगळं व्यवस्थित आता भाजलं गेलं आहे. आपण तेही बाजूला काढणार आहोत. हे सर्व साहित्य जरा गार झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये ह्याचं वाटण करायचं आहे. गरम असतानाच वाटून घेऊ नका, जरा गार झाल्यावर आपल्याला हे वाटायचं आहे. अगदी थोडं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे आपण थोडं पाणी घालून वाटण तयार करून घेतलं आहे. आता आपण चिकनचा रस्सा बनवायला घेऊयात. चिकन रस्सा झटपट होण्यासाठी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून तो आपल्याला घालायचा आहे. कांदा सोनेरी होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. या रस्स्यामध्ये आपण कांद्याचं वाटणही वापरणार आहोत आणि चिरलेला कांदाही वापरणार आहोत. कांदा आता सोनेरी झाला आहे. आपण सुके मसाले टाकून घेऊ. एक चमचा धना पावडर घालायची आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, दीड चमचा लाल तिखट तिखटपणासाठी घातला आहे आणि एक चमचा लाल तिखट रंगासाठी घातला आहे. काश्मीरी लाल तिखटमुळे भाजीला तरी छान येईल. दीड चमचा घरचा गरम मसाला घातला आहे आणि एक चमचा Chinkenmasala आपण नंतर घालणार आहोत. पाव चमचा आपण हळद घातली आहे. सुरुवातीला आपण चिकनलाही हळद लावली आहे, त्या अंदाजाने इथे आपल्याला हळद घालायची आहे. काही सेकंद तेलावर आपण हे सुके मसाले परतवून घेतले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपण कांदा, खोबरं, आले, लसूण याचं वाटण घालणार आहोत. त्याआधी आपण तेलामध्ये मसाले टाकले त्यामुळे भाजीला तरी छान येईल. आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण सुरुवातीलाच भाजून घेतलं होतं, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला सर्व सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता तेलावर आपल्याला वाटण परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घेणार आहोत. वाटणाला छान तेल सुटावं यासाठी आपण यामध्ये थोडं पाणी घातलं आहे. पाणी घातल्यामुळे वाटण छान फुलून येईल आणि व्यवस्थित शिजून त्याला तेल सुटेल. वाटणातलं तेल बाहेर येऊ नये यासाठी आपण यावर झाकण ठेवून दीड ते दोन मिनिटं हे वाटण तेल सुटेपर्यंत छान शिजवून घेतलं आहे. तेल सुटल्यानंतर यामध्ये आता पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट झालेलं चिकन आपल्याला घालायचं आहे. वाटणामध्ये चिकन आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊ. यामध्ये आपल्याला लगेच पाणी घालायचं नाही, तर जरा वेळ वाटणासोबत आपल्याला चिकन एक ते दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
बाजूला आपण गरम पाणी करायला ठेवलं आहे. रस्स्यासाठी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. चिकन व्यवस्थित आपण दोन मिनटं कालवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये सगळ्यात शेवटी Chinkenmasala घालायचा आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचा Chinkenmasala इथे वापरू शकतात किंवा तुमच्याकडे Chinkenmasala नसेल तर आपण घरचा गरम मसालाही इथे वापरू शकतो. झाकण ठेवून आपण पुन्हा दोन ते तीन मिनटं चिकनला वाफ आणून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनी आपण बघूयात. ग्रेव्हीला छान तरी सुटली आहे. थोडी कोथिंबीर आपण घातली आहे आणि आपल्याला रस्स्यासाठी गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालताना लक्षात ठेवा, गरम पाणीच वापरा, त्यामुळे रस्स्याला छान तरी येते. एक वेळ आपल्याला पाहून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला घट्ट किंवा पातळ रस्सा हवा आहे त्या अंदाजाने आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. चिकन मला जरा घट्ट वाटतं आहे, त्यामुळे अजून यामध्ये मी पाणी घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घालू शकता. तुम्हाला जर घट्ट ग्रेव्ही हवी असेल तर पाणी कमी घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चिकन मॅरिनेट करतानाही आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं. एक वेळा आपल्याला पाहून घ्यायचं आहे रस्स्याचा अंदाज. आता आपण कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. कमी गॅसवर ठेवून आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यानंतर आपण पाहूयात. कुकरच्या शिट्ट्या तुम्ही तुमच्या कुकरच्या किंवा गॅसच्या अंदाजानुसार घ्या. इथे माझ्या कुकरला दोन शिट्ट्यांमध्ये अगदी व्यवस्थित चिकन शिजलं आहे, तरीही छान आली आहे. सगळ्यात शेवटी मी पुन्हा वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. अगदी मस्त झणझणीत असा आपला चिकन रस्सा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकतात, फार जास्त पातळही नाही आणि फार जास्त घट्टही नाही. हा चिकन रस्सा आपण बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकतो, भाताबरोबरही खूप मस्त लागतो. आपण गरमागरम गावरान पद्धतीचा चिकन रस्सा वाढून घेऊयात. कुकरमध्ये केल्यामुळे अगदी कमी वेळेत हा रस्सा तयार होतो. चवीलाही खूप छान आणि दिसायलाही मस्त असा हा चिकन रस्सा आपण वाढून घेऊ. सुरुवातीला पीस वाढले आहेत आणि वरतून झणझणीत अशी चिकनची तरी आपण वाढणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्हीही अशा पद्धतीने कुकरमधला झणझणीत असा गावरान पद्धतीचा चिकन रस्सा एक वेळा नक्कीच करून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.